नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षेसाठी मराठी व्याकरणची तयारी करण्यासाठी कोणते बुक प्रेफर करावे असे बरेच मेसेजेस मला आले. त्यावेळी एक सांगावंसं वाटतं, कुठल्याही एकच बल्की बुकवर तुम्ही डिपेंड राहू नका. त्यातला जसाचा तसा प्रश्न अजून तरी विचारला गेलेला नाही, त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न विचारला जातो. अशावेळी पूर्ण काय ती कन्सेप्ट आपली त्या घटकाबद्दल क्लिअर असेल, आपल्याला तो समजला असेल घटक, तर त्यावर आपण उत्तर देऊ शकतो. म्हणून मग एक मराठी व्याकरणचे घटक, मराठी व्याकरणचा अभ्यास कसा करावा किंवा कोणकोणते व्याकरण घटक आपण तयार करावे यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ करत आहे. साधारण 17-18 टॉपिक मी ते शोधून काढलेले आहेत व्याकरण घटक. प्रत्येकावर 1-2 प्रश्न जरी आले तर आपले मराठीचे 30 मार्क्स आपले हातचे असतात. हे सर्व घटक जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासले तर मराठीचे 30 मार्क्स आपले हातचे आहेत. मराठी असो अथवा इंग्लिश ग्रामर असो, इंग्लिश ग्रामरचा पण नंतर मी टाकणारच आहेत. बघूया मराठी व्याकरणचे कोणकोणते घटक आपण अभ्यासायला हवे शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताना. पहिला आहे शब्दांची जाती व त्याचे उपप्रकार. म्हणजे शब्दांच्या जाती 8 आहेत. नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय हे जे आहेत आणि त्यांचे सुद्धा उपप्रकार म्हणजे नामाचे प्रकार, सर्वनामाचे प्रकार, विशेषणाचे प्रकार, त्यावरही प्रश्न असतात. 2 ते 3 प्रश्न त्यावर असतात. त्यानंतर भाषेचे अलंकार, रूपक, उत्प्रेक्षा, उपमा, अनुप्रास याची तयारी करून ठेवावी. त्यांची व्याख्या किंवा त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कोणत्या ओळीत कसा अलंकाराचा वापर केला जातो. त्यानंतर आहे समास. आता कर्मधारय समास, द्विगु समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास या समासांवरील प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर विभक्ती प्रत्ययाचा तक्ता हा तर पाठच करून घ्यायचा, यावरही 1-2 प्रश्न असतात. सोपा आहे तो, काही फार कठीण नाही आहे. वाक्याचे प्रकार, वाक्याचे प्रकार, खालील वाक्याचा प्रकार ओळखा किंवा मिश्र वाक्य दिले असेल त्याचं संयुक्त वाक्य बनवा, असले प्रश्न त्यावर येतात. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर 3-4 मार्क्स असतात म्हणजे असतात. त्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द याची तयारी करावी. मराठी वर्णमाला, मराठी वर्णमालामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजन, दंतव्य, तालव्य यांचा अभ्यासही करून ठेवावा, त्यावर प्रश्न असतोच. वाक्प्रचार, त्याचे अर्थ, म्हणी हे 2-3 मार्क्स पण असतात. शुद्धलेखन, शुद्धलेखन म्हणजे व्याकरणदृष्ट्या कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे असे प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर आहे प्रयोग, कर्मणी कर्तरी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, भावे प्रयोग असले प्रश्न असतात. विरामचिन्हे, विरामचिन्हे आपल्याला माहीत असतात पण बहुधा त्यांची नावे आपल्याला आठवत नाही, त्यामुळे त्यांची नावे आपल्याला लक्षात असावे लागतात. संधिविग्रह, लेखकांची नावे किंवा त्यांची टोपण नावे यावरही प्रश्न विचारले गेले आहेत. लेखक व त्यांचे लेखन किंवा त्यांनी लिहिलेले पुस्तक, ग्रंथ यांच्या तर कधी कधी जोड्यासुद्धा असतात, म्हणजे एकच मार्क्सला 4 जोड्या असतात आणि त्या 4 जोड्या लावलेल्यांचा सिक्वेन्स आपल्याला 4 पर्यायातून निवडावा लागतो. म्हणजे 4 मार्क्सला 4 जोड्या एका मार्क्सला विचारल्या जातात. प्राणी व त्यांचे निवासस्थान आता 2024च्या प्रश्नपत्रिकेत नव्हते, परंतु प्राणी व त्यांचे निवासस्थान किंवा प्राण्यांची पिल्ले यांना काय म्हणतात असे विचारले जातात. तर ते प्रश्न कसे असतात साधारण, आता गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात, सहसंबंध ओळखा असा तो प्रश्न असतो. गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात आणि इथं घोडा देतील आणि त्या ठिकाणी रिकामी जागा देऊन 4 पर्याय देतील, आपल्याला तो सहसंबंध ओळखता आला पाहिजे. असंच पिल्लांची नावे असतील किंवा निवासस्थान असतील. तर हे इतके मराठी व्याकरणचे घटक आहेत, साधारण 18 आहेत. यावर प्रत्येकी आपण एक किंवा दोन जरी प्रश्न विचारले जातील असं कन्सिडर केलं तर आपले 30 मार्क्स मराठी व्याकरणचे त्या ठिकाणी आपण मिळवू शकतो. आणि मुळात मातृभाषा असल्यामुळे आपण त्यातला एकही मार्क्स आपला सुटायला नको असाच आपला प्रयत्न असायला हवा. सोपं आहे. यानुसार आपण जर हे सगळं घटक आपण नीट अभ्यासून परीक्षेला गेलो तर काही त्या ठिकाणी आपल्याला मराठी विषयाचा विभाग सोडवताना अडचण येणार नाही. यानंतरच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी ग्रामरचे आपण टॉपिक बघूया, कोणकोणते अभ्यासायला हवेत. Till then, goodbye, take care, keep watching, keep learning. Thank you.